नमस्कार मंडळी, आज आपण कोलंबी मसाला, झिंगा मसाला, prowns masala recipe पाहूया. त्यासाठी 250 ग्रॅम कोलंबी स्वच्छ धुवून त्याला मीठ मसाला आणि हळद लावून मॅरिनेट केलेलं आहे 10 मिनटं. कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता थोडा, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मिरची बारीक कापून घेतली आहे, 2 चमचे कोकम आगळ, एक मिरची घेतली आहे वाटणासाठी, 10 ते 15 लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, 2 कांदे मोठ्या आकारामध्ये कट केलेले आहेत, एक टॅमॅटो मोठ्या आकारामध्ये कापून घेतलेले, मीठ, हळद, 2 चमचे मसाला, घरगुती मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी आणि 1 चमचा धने पावडर. आता आपण पॅनमध्ये तेल घालून सर्वप्रथम कांदा फ्राय करून घेऊया वाटणासाठी. कांदा घालून झाल्यानंतर त्यामध्ये मिरची, आलं, लसूण आणि टॅमॅटो घालून घेऊया आणि अगदी मऊसूद होईपर्यंत भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया व्यवस्थित. बघा मस्त एकदम मऊसूद फ्राय झालेलं आहे. आता ते मिक्सरच्या जारमध्ये काढून थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण थोडीशी कोलंबी परतून घेऊया. थोडीशी तेलावर थोडंसं तेल घालून थोडीशी अशी कोलंबी परतून घ्यायची, म्हणजे ती ग्रेव्हीमध्ये नंतर व्यवस्थित शिजली जाते. थोडीशी अगोदर शिजवून घेतलेली असली की बघा अशा प्रकारे फ्राय झालेली आहेत. आता ती काढून घेते. अर्धवट फ्राय, अर्धी फ्राय करून ठेवायची, अर्धे कच्ची अशी. आता वाटण थंड झालेलं आहे, कांदा वगैरे, तर त्यामध्ये कोथिंबीर घालून मिक्सरला जाड बारीकसं वाटून घ्यायचं बघा अशा प्रकारे. आता पॅनमध्ये तेल घालून एक दोन ते 2.5 चमचे तेल घालून, तेल गरम झाले की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा एक बारीक कांदा एक कापून घेतलेला आहे बारीक. व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये मिरची घालून घ्यायची एक, कढीपत्ता थोडासा आणि मीठ घालून सगळे मसाले घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची, काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट, धनिया पावडर 1 चमचा आणि हे सगळं व्यवस्थित परतून त्यामध्ये वाटण घालून घ्यायचे सगळं बनवलेलं. व्यवस्थित परतून त्यावर झाकण घालून ठेवायचे आणि 10 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. झाकण घालून कशासाठी ठेवायचे आहे की त्याचे छिटे उडतात म्हणून. बघा अशा प्रकारे मस्त थोडंसं पाणी घालून व्यवस्थित वाटण शिजलेलं आहे. बघा मस्त असं.
मस्त अशी ग्रेव्ही झाली आहे. त्यामध्ये आता कोलंबी घालून घ्यायची आहे. कोलंबी घालून थोडीशी परतून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये कोकम आगळ घालून घ्यायचे. त्यामध्ये तुम्ही लिंबूही कोकम आगळऐवजी यूज करू शकता. लिंबूचा रस 2 चमचे. बघा मस्त असा कोकम आगळने कलर पण खूप छान येतो. आता हा झाकून 10 ते 15 मिनटं ह्याला उकळी आणायची आहे. बघा आपली ग्रेव्ही रेडी आहे. कोलंबी मसाला, झिंगा मसाला, prowns masala रेडी आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. बघा मस्त अशी ग्रेव्ही एकदम मस्त रेडी आहे. आता ह्याला कोथिंबीरने आपण गार्निश करून घेऊया. बघा अशा प्रकारे कोलंबी मसाला रेडी आहे. आणि अशी माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.